नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Tech Warrior या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत का, ते मोबाईलवर घरबसल्या कसे तपासायचे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण माहिती खूप महत्त्वाची आहे. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहिण योजना 2025 अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला निधी जमा होतो. पण एक अनेक महिलांना प्रश्न असतो, माझ्या खात्यात पैसे आले की नाही. चला तर मग मोबाईलवर 2 मिनिटात कसे चेक करायचे ते आपण पाहू. पहिले म्हणजे UPI app वापरून, जसे की फोनपे, गुगल पे ॲप उघडा, चेक बँक बॅलन्स किंवा you account बॅलन्सवर क्लिक करा, पासकोड टाका, बॅलन्स लगेच दिसेल. दुसरं म्हणजे बँकेचे ॲप वापरून आपल्या बँकेचे ॲप उघडा, जसे SBI YONO, bank of Maharashtra, log in करा, अकाउंट समरीमध्ये बॅलन्स आणि ट्रान्झॅक्शन तपासा. तिसरं म्हणजे SMS द्वारे रजिस्टर मोबाईल नंबरवर बँककडून येणारे मेसेजेस चेक करा. क्रेडिट रुपये असा मेसेज आल्यास पैसे जमा झाले आहेत. चौथं म्हणजे मोबाईलवर न समजल्यास आपल्या ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेत जावा, तिथून आपल्या खात्याचं स्टेटमेंट मागवा, त्यामध्ये कळून जाईल की पैसे आलेत की नाही. तर पैसे नाही आल्यास काय करा? जर पैसे आले नसतील तर घाबरू नका. तुमच्या ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेत जा, तिथून तुम्हाला कळेल की पैसे आलेत की नाही. नाहीतर आपले बेनिफिशरी लिस्टमध्ये नाव आहे का नाही ते तपासा. काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे पैसे थोडा उशीर येतात. तर पैसे येत नसतील तर आपल्या पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं खोलून घ्या, तिथून तुम्हाला पैसे यायला सुरुवात होतील. मंडळी, ही माहिती उपयुक्त वाटली का? मग व्हिडिओला एक लाईक द्या, गरजूंना शेअर करा आणि अशाच योजना अपडेटसाठी Tech Warrior ला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.